Hello guys, good morning. Jagdamb Jai Malhar. आजचा दिवस सुरू झाला. आज आहे शनिवार. आता मी फ्रेश होऊन आले आहे. आता चहा पाणी करणार. हॅलो गाईज, चहा पाणी झाला आहे आता. आता आम्ही देवपूजा करणार आणि देवपूजा झाल्यानंतर बाकीचे कामं करणार. हॅलो गाईज, ही आहे माझी फ्रेंड, पुण्याहून आली आहे आणि आज ती मला उकडीच्या मोदकची रेसिपी दाखवत आहे. हे बघा, हे बघा, सर्वप्रथम तिने ओलं खोबरं घेतलं. त्या ओल्या खोबऱ्याला किसून घेतलं, नाहीतर मग मिक्सरच्या जारमध्ये पण फिरवलं तरी चालतं. आणि आता त्याला थोडं भाजून घेते. मधलं मधलं जे काय म्हणतात ते ओलावा असतो तो थोडासा कोरडं करते बघ. हे बघा, खोबरं भाजल्यानंतर एक चम्मच साजूक तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये गूळ विरघळवते. एक किलो गूळ होता, त्यात पावशेरभर काढलेला आहे. अर्धा किलोच्या वर थोडा गूळ घेतलेला आहे. आणि हे दोन नारळाचं वाटण आहे. आणि त्यामध्ये हे काजू बदाम ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर. मोदकांसाठी हे पाणी उकळलं आहे आणि आता हे तांदळाचं पीठ आहे. हिला असं घेरून घ्यायचं
मीठ आणि तूप.
आणि त्या पाण्यामध्ये मीठ आणि साजूक तूप
पाण्यामध्ये.
ह्याला आता पाच मिनटं वाफू द्यायचे. पाच मिनिटानंतर त्याला असं काढून घ्यायचं आहे. आणि बनवणारे मॅडम आहे या, इकडे बघा मॅडम, इकडे बघा, मोनिका पाटील पुण्याहून आल्यात.
असावी तर
हे बघा, हे मोदक
चरणगत
असे घडतात.
तसे पाहिले तर
हे तांदळाचं पीठ मळलेलं, गरम पाण्याने हटलेलं, त्याला मळून घेतलं.
दशमाध्याय वाल्मिकी रामायणात ठिकठिकाणी आली आहे. परंतु जेव्हा रावणाकडून अभिमानित झालेली
हा झाला मोदक.
विभीषण प्रभू राम.
हे बघा आपले उकडीचे मोदक.
मोदक तयार झाले. हॅलो गाईज, संध्याकाळचे पाच वाजले. आमचा चहा पण झाला. दुपारचे दुपारी आमचे उकडीचे मोदक पण खाल्ले गेले. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एक दुसरा व्हिडिओ पण मी अपलोड करत आहे, तो वेगळा आहे, जो तिथं जे गोंधळी आलेले आहेत आणि देवीचं भजन म्हटलेले आहे त्याचा.